डिंकाचे लाडू आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. स्पेशली थंडीमध्ये किंवा हिवाळ्यात हे लाडू घरोघरी केले जातात आणि मुलांना वजन वाढवण्यासाठी, ताकद वाढवण्यासाठी हे लाडू वापरले जातात. पण डिंकाचं सरबत आणि तेही वजन कमी करण्यासाठी हा प्रकार अनेक जण पहिल्यांदाच ऐकत असतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात डिंकाचं सरबत हा नेमका काय प्रकार आहे आणि ते कसं बनवायचं. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला जो खायचा डिंक असतो तो नक्की येतो कशापासनं, इथूनच सुरुवात करूयात, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ समजायला सोपा जाईल. डिंक आपण जो वापरतो तो मिळतो झाडापासनं, तो नैसर्गिक असतो. झाडाच्या सालीला जेव्हा काही इजा होते किंवा कुठे काही खाच पडते, चीर पडते, तर त्यातनं त्या सालीच्या आतले स्त्राव झाडातले बाहेर येतात, जे चिकटसर असतात. चिकटसर असल्यामुळे त्याला डिंक असं म्हटलं जातं आणि वाळल्यानंतर ते थोडेसे कडक स्फटिकासारखे दिसायला लागतात. हाच डिंक जो आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरतो. आता लाडूसाठी आपण जो डिंक वापरतो तो बाभळीपासनं येतो, बाभळीच्या झाडाच्या खोडापासनं तो बनवतात. दुसरा एक प्रकार डिंकाचा असतो, तो प्रकार त्याला गोंद कतीरा असं म्हणतात. तर तो जो प्रकार आहे तो वेगळ्या झाडापासनं येतो. ॲस्ट्रागॅलस या जातीच्या झाडांपासनं मोस्टली हा वेगळ्या प्रकारचा जो डिंक आहे तो बनवतात आणि त्याला ट्रेगॅकॅन्थ गम असं सुद्धा म्हणतात. तर हा डिंक जो असतो तो थोडासा प्रॉपर्टीजनी वेगळा आहे. या दोन मध्ये काय फरक आहे? बाभळीचा जो डिंक आहे तो जर तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवलात तर तो पाण्यामध्ये पूर्ण विरघळतो आणि पाणी ट्रान्सपरंट दिसायला लागतं जेव्हा तुम्ही तो भिजवून ठेवता पाण्यात. पण जेव्हा तुम्ही हा गोंद कतीरा वेगळ्या प्रकारचा डिंक जो आहे तो जर तुम्ही पाण्यात भिजवलात तर तो थोड्याच वेळामध्ये फुगतो आणि बर्फाचा चुरा जसा दिसतो त्या प्रकारे तो फुगल्यानंतर दिसतो, म्हणजे जेलीसारखा थोडासा असा त्याला अपिअरन्स येतो. हा आपण सरबतासाठी वापरणार आहोत, बाभळीचा डिंक नाही वापरणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर डिंक खरेदी करायला गेलात तर त्यांना स्पेशली गोंद कतीरा आम्हाला हवाय असं सांगा, किंवा ऑनलाईन सुद्धा हा डिंक उपलब्ध आहे. आता सरबत करताना करायचंय काय, तर अगदी थोडासा डिंक लागतो याला आणि हा गोंद कतीरा जो असतो तो दिसायला थोडासा वेगळा असतो. बाभळीचा डिंक थोडासा ब्राउनिश किंवा सोनेरी रंगाचा असतो, ट्रान्सपरंट असतो. गोंद कतीरा थोडासा पांढरट असतो आणि खूप ट्रान्सपरंट नसतो, थोडासा ओपेक किंवा थोडासा असा दुधी रंगाचा असतो. तर हा जो गोंद कतीरा आहे तो तुम्ही बारीक करून पण घेऊ शकता किंवा त्याचे मोठे खडे पण घेऊ शकता.
खडे असतील मोठे तर हार्डली एक दोन खडे पण पुरेसे होतात. बारीक करून घेतलात तर एका ग्लास सरबतासाठी तुम्हाला अर्धा टीस्पून गोंद कतिऱ्याची पूड किंवा छोटे छोटे तुकडे घेऊन चालणार आहेत. सुरुवातीला करायचं असं की हे गोंद कतिरा तुम्हाला भिजवून ठेवायचं आहे. बारीक पूड केली तर अगदी एक दोन तासामध्ये पण ते छान फुगतं आणि त्याचं जेलीसारखं स्ट्रक्चर तयार होतं. आता सरबत बनवण्यासाठी तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचंय आणि या पाण्यामध्ये तुम्हाला हा जो गोंद कतिरा आपण भिजवलेला आहे तो घालायचा आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे छान, त्याच्यात सब्जाच्या बिया भिजवलेल्या तुम्ही एक चमचाभर घालू शकता. आणि मग ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी छान आल्याचा रस घाला, थोडंसं काळं मीठ घाला, पुदिना आवडला तर पुदिना घाला आणि हे छान मिक्स करून तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे उन्हाळ्यासाठी स्पेशल ड्रिंक जे आहे हे वजन कमी करायला पण मदत करणार आहे. आणि वजनाशी याचा काय संबंध आहे असं तुम्ही जर का विचार केलात तर तुम्हाला लक्षात येईल की हा जो डिंक फुगतोय पाण्यामध्ये घातल्यानंतर आणि तो जर का तुम्ही घेतलात सरबताच्या द्वारे तर तुमच्या पोटात जाऊन पोट भरल्याची भावना तुम्हाला येणार आहे आणि त्यामुळे बराच काळ काही न खाता पण तुम्ही राहू शकणार आहात. शिवाय या डिंकामध्ये कॅल्शियमचं प्रमाण पण उत्तम आहे. तर या प्रॉपर्टीजमुळे निश्चितच हा डिंक हेल्दी आहे आणि ज्यांना वजन कमी करायचे अशांसाठी उपयुक्त आहे. तर हे ड्रिंक तुम्ही मधल्या वेळेला जेव्हा बाहेरचं अबरचबर खाणं होतं त्यावेळेला जर का तुम्ही हे ड्रिंक त्याऐवजी घेतलं तर निश्चितच तुमच्या पोटात कमी कॅलरीज जाणार आहेत, हेल्दी घटक जाणार आहेत आणि तुमचं पोट पण बराच काळ भरलेलं राहणार आहे. दुसरा एक प्रकार हे ड्रिंक बनवण्याचा ते म्हणजे जो गोंद कतिरा आहे अशाच पद्धतीने भिजवून तो ते पाण्याच्या ऐवजी तुम्ही ताकामध्ये घालू शकता. तसं तुम्ही मसाला ताक सारखं करू शकता किंवा अनेक जण दह्यामध्ये मिक्स करून सुद्धा हे खातात. त्याचबरोबर मिल्कशेक्समध्ये सुद्धा गोंद कतिरा वापरलं जातं. म्हणजे एक फळ आणि तुम्ही बदामाचं दूध घ्या, कोकोनट मिल्क घ्या किंवा साधं आपलं नेहमीचं दूध घेतलं तरी चालेल आणि ते मिक्स करायचं, मिक्सरमधनं बारीक करायचं आणि मग त्याच्यामध्ये अगदी पिताना हा गोंद कतिरा घालायचा आहे, सब्जा घालायचा आहे. तर ही तीन प्रकारची वेगवेगळी पेय तुम्ही गोंद कतिरापासून बनवू शकता. एकतर सरबत किंवा म्हणजे साखर न घालता करायचंय, जो आपण त्याला पाण्यातलं पेय म्हणू शकतो, दुसरं ताकातलं म्हणजे मसाला ताकासारखं पेय आणि तिसरं मिल्कशेक. तर तुम्ही ही तिन्ही प्रकारची ड्रिंक्स या उन्हाळ्यामध्ये जरूर करून बघा आणि यातलं कुठलं तुम्हाला जास्ती आवडलं ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुम्ही जर यापूर्वी सुद्धा गोंद कतिरा वापरलं असेल तर ते तुम्ही कशा प्रकारे वापरलं होतं किंवा अजून काही वेगळ्या रेसिपीज तुमच्याकडे असतील गोंद कतिराच्या तर त्याही माझ्यापर्यंत कमेंट्समधून पोहोचवा, म्हणजे मी सुद्धा त्या जरूर ट्राय करून बघेन. तर चला अशाच छान उपयुक्त videosसह आपण भेटणार आहोत नेहमीप्रमाणेच दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.